सामान्य माणसांचा विजयी करा, जेणेकरून एक चांगल्या राजकारणाची आपण सुरुवात करू शकतो. लक्षात घ्या तुम्ही का एका ठिकाणी पक्ष, पैसा, पावर, हजारो कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे आणि एका ठिकाणी एक माणूस एकटा का लढतो? कुठेतरी थांबलं पाहिजे नाही. त्यासाठी आपल्या सर्वांचं सोशल मीडियावर सहकार्य पाहिजे. आपली गाडी आली का फोटो काढा, व्हिडिओ काढा, पुढे टाका, टाईप करून लोकांना सांगा. प्रभाग क्रमांक तेरा ड मध्ये कनोजे प्रकाश गिरधारी, निशाणी आहे इस्त्री, अनुक्रम नंबर आहे पाच. इस्त्री पुढील बटन दाबून एक सत्तेचा विजयी होईल याप्रमाणे प्रत्येकांना सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तुम्ही आता जिंकून आले तर तुम्ही काय करू शकता लोकांसाठी?
हो, सर्वात प्रथम तर
सर्वात प्रथम तर एक गोष्ट लक्षात घ्या का जी आपण महानगरपालिकेला टॅक्स भरतो त्या टॅक्सच्या मोबदला आम्हाला मिळतच नाही ना. स्वच्छता नाही, रस्ते नाही, पाणी नाही.
हं.
तुम्ही दिलेल्या टॅक्सच्या तुमच्या महापालिकेत असलेले अधिकार हा तुम्हाला घरी मिळेल. तुम्हाला महानगरपालिकेची पायरी चढायला नाही भेटणार. मी स्वतः तुम्ही एक फोन करा, मी घरी येईल, तुमचे काय प्रॉब्लेम असेल महानगरपालिकेतून सॉल्व्ह करून देईल. हे नगरसेवकचं काम असतं.
हां.
तुमच्यात आणि महानगरपालिकेमधले असलेले प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणं हे खरं नगरसेवकाचं काम आहे. पण आम्हाला आज नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये घरी जाऊन चक्कर मारावं लागते, भाऊ आहे का घरी, ताई आहे का घरी. तर ही प्रथा बंद करायची आणि एक चांगल्या पद्धतीने आपल्याला एक राजकारण सुरू करायचं आहे. आजचं गलिच्छ राजकारण बंद.